नमस्कार बालमित्रांनो, परवा वाढदिवसाला खूप फुगे मुलांनी आणले होते. चला म्हटले या फुग्यांचे वेगवेगळे गेम तर घेऊया आणि सुरुवात झाली आमची खेळायला. बघा कशी मुलं खेळत आहेत, डोक्याला डोकं लावून छान फुगा पुढे आणेल, जो जिंकेल तो जिंकेल. आता काय केलंय, मुलांनी पाठीला फुगे लावले आणि मुलं तो फुगा घेऊन पुढे पुढे येत आहेत. पण ह्या दोघांनी चिटिंग केली बरं का, त्यांचा तर फुगाच पडला जयचा. मग म्हटलं चला पुन्हा ही स्पर्धा घ्यायची. पुन्हा मुलांना पाठीमागं बोलवलं आणि आता मात्र हाताची घडी घालायला लावली. बघू कोण जिंकतंय पहिल्यांदा बघूया. अरे वा, आमची देव आणि साईराजची जोडी जिंकली बरं का. नाही नाही, समाधान आहे. आता काय केलं, फुगा उडवत उडवत रेषा पार करायची. जो लवकर फुगा उडवत रेषा पार करेल तर जिंकेल. अर्णव आणि कार्तिकी विन झाली आमची. बघा आता आपला हा वेगळा गेम झाला. आता बघूया फुग्यांचा काय गेम घेतोय. बघितलं का, फुगा आपल्या तोंडाने <laughs> पुढे आपण जसं फुग्यात हवा भरतो तसेच त्या हवेने फुकत फुकत रेषेच्या पार घेऊन जायचं. जो लवकर आणेल तर जिंकेल. अर्णव पण जिंकला. अरे वा, आमची मनुली बघा मागच राहिली अजून, हळूहळू फुगते. जय आणि मनुली अजून मागेच आहेत, पण ती काय हार मानत नाहीत. शेवटपर्यंत फुगा रेषेच्या पार नेतील तर जिंकतील ना. हुशार आहेत मुलांनी, जिद्दी पण आहेत. शेवटी मात्र जय राहिलाच, त्याने पण रेषेच्या पार फुगा नेलाच. आता काय केली, फुग्यांची आगगाडी. ज्याच्या समोरील फुगा खाली पडेल, हात तर लावायचा नाही, तो काय होणार, या आगगाडीतून कट होणार. पण मुलांना आता समजलंय बरं का, मुलांची आगगाडी थेट आमच्या शाळेच्या कार्यालयातच गेली आणि यात सगळेच जिंकली. आता काय केलंय फुग्यांचं बघा बरं. हां, मुलांनी फुगे कुठे पकडले? अगदी बरोबर पायात पकडले. कार्तिकी मात्र तुरु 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 पळत तिनं ही स्पर्धा जिंकली. पण मनू जय हळूहळू येतात, बाकीचे मुलांचे फुगे पडून गेले. आता काय केले, दोन्ही हात समोर ठेवलेत आणि त्याच्यावर फुगे ठेवलेत. वारं मात्र आलं तर आता फुगे पडणार आहेत बरं का, पण तरीही फुग्यांचा बॅलन्स <laughs> कुणाला चाललं नाही. पुन्हा घेतली मग स्पर्धा. आता कोण जिंकतंय बघू. अर्णवचा यांचा पडला. मनुली आणि जय मात्र पांढरे फुगे घेऊन समोर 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 येत राहिलीत आणि ते दोघांनीही स्पर्धा ही जिंकली. आता काय केलंय, कुंड्या ठेवल्यात समोर आणि जास्तीत जास्त कमी वेळात फुगे जास्त त्या कुंड्यात कोण जमा करेल तो या खेळात जिंकणार आहे बरं का. आणि मुलं इथं मोठ्याने चेरप ओरडत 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 चेरप करतायत. बघू आता कोण जिंकतंय. वेळ तर संपत आली आमची. आता पहिलीतील विद्यार्थिनी पळते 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 आणि त्या 5 कुंड्यात फुगे जमा करते. जे जास्त फुगे जमा करेल तो विजयी ठरेल.
आता मनोलीची झाली. आता यानंतर एक एक विद्यार्थी यात सहभागी होतील. आमचा जयही आला बरं का हे खेळ खेळायला. किती छान खेळ खेळतोय तो. थोडी मस्तीखोर आहे, पण खूप हुशार आहे. पटपट पटपट खेळतोय. मग कसे वाटले हे फुग्यांचे उपयोग? वाढदिवसाला फुगे न फोडता फुग्यांचे असे विविध उपयोग करून मनोरंजक खेळ आपल्यालाही घेता येतील. मग घेणार ना? आणि आमच्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.